नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही भागात कालपासून ढगाळ हवामान आहे, तर काही ठिकाणी पावसाच्या सरी पडल्या आहेत. तसेच हवामान विभागाने काही जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्टही दिला आहे. हवामान विभागाने आज अकोला, अमरावती, बुलढाणा आणि नागपूर जिल्ह्यात विजांचा गडगडाट आणि ढगांच्या गडगडासह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. रविवारी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नगर, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर मंगळवारी नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.